बुलढाण्यात वारकरी संप्रदायाने जितेंद्र आव्हाड यांचा फोटो जाळून केला निषेध व्यक्त. शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं श्रीराम मांसाहारी होते हे वक्तव्य सध्या वादग्रस्त ठरत असून राज्यभरात आंदोलन करत आव्हाडांचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. बुलढाण्यात देखील वारकरी संप्रदाय आणि शिवसेना देखील आक्रमक झाली असून कारंजा चौक परिसरात जितेंद्र आव्हाडांच्या बॅनरला जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. तर जितेंद्र आव्हाड यांनी असे वक्तव्य करू नये व सरकारने त्वरित कारवाई करावी अथवा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वारकरी व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी भारत माता की जय, जय श्रीरामाचा जयघोष देखील करण्यात आला आहे.
आज बुलढाणा या कारंजा चौकात या ठिकाणी काल परवा जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी आमदार आहे, त्यांनी प्रभू रामचंद्राबद्दल जे बेताल वक्तव्य केलं, त्यांचा या ठिकाणी आम्ही वारकरी संप्रदाय बुलढाणा जिल्हा यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. जितेंद्र आव्हाड यांना आमचं असं सांगणं आहे की तुम्ही रोज सुद्धा मांसाहारी मांस खा, मांसाहार करा, मांसाहाराचा उपयोग करा, परंतु या अखंड हिंदुत्वाच्या भावना आहे रामाबद्दल, त्या कुठेही दुखवण्याचं काम करू नका. याही पुढे तुम्ही असे बेताल वक्तव्य केल्यास याहीपेक्षा तीव्र आंदोलन करावं, रस्त्यावर उतरू, एवढं मात्र आम्ही निश्चित सांगतो.
आम्ही वारकरी संप्रदायाच्या सगळ्या वतीने आणि रामाचे भक्त जे काही आहेत पूर्ण भारतभर यांच्या वतीने या बेताल वक्तव्य करणाऱ्या <clears throat> Jitendra Awhad यांचा निषेध करीत आहोत. कारण त्यांनी नसलेल्या ज्या काही गोष्टी आहे त्या विनाकारण रामाला दोष देत बोलले ते, त्याच्यामुळे त्यांचा निषेध करीत आहोत.
आज आम्ही आमच्या वारकरी संप्रदायातर्फे जितेंद्र आव्हाड यांनी जे काही रामाबद्दल शब्द काढले त्याचा निषेध करतो. जो आपल्या भारतभूमीत राहतो, इथं खातो, इथं पितो, तोच आपल्या रामाची बदनामी करतो. याच्यापेक्षा कमी जर काय म्हणलं पाहिजे? अरे माणसाची बुद्धिमत्ता चांगली आहे ना, तुम्ही देवाबद्दल असं काही बोलू नका, आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि जर तुम्ही यापुढे देवाबद्दल रामाबद्दल गैरशब्द वापरले तर मग आम्हाला तीव्र आंदोलन करता येईल आणि तुमचा निषेध पूर्ण भारतभर आम्ही करू. सगळ्यांनी तुमच्याबद्दल वाईट आमचं मनात काहीही नाही. राष्ट्रवादी काही देशाचा ते घातकी पक्ष नाही आहे. राष्ट्रवादीमध्ये असं काही सांगितलेलं नाही की देवाला काही बोला म्हणून. तुम्ही जर आमच्या भारत देशात राहून आमच्याशी खोड्या करायला लागले तर मग तुमची काय राहणार नाही, तुमची आम्ही कुठेही वाट लावून टाकू, याला तुम्ही जबाबदार राहाल. तुम्ही जर असं काही बोलले पुन्हा तर तुमच्यावर व्यवस्थितशीर कारवाई करू, प्रत्येक पोलीस स्टेशनला रिपोर्ट देऊ, तुमच्या नावाचा रिपोर्ट आम्ही पोलीस स्टेशनला जरूर देऊ. आमच्या भावना दुखवायचा प्रयत्न तुम्ही करू नका, ही तुम्हाला एक विनंती आहे. आणि जर याच्या पुढे असं काही केलं तर मग तुमच्यावर कडक कारवाई केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.